मित्रांनो, धर्मवीर दोन हा चित्रपट आलेला आहे. मी तो अजून पाहिला नाही आहे, कारण मी या बिग बॉसच्या गडबडीमध्ये होतो. बाय the way, जिओवर तुम्हाला माझा बिग बॉस जर पाहिला नसेल तर बघता येईल. दुसरी गोष्ट, माझ्या फेसबुकला तुम्ही फॉलो करा, त्यावर खूप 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 व्हिडिओ आणि माझ्या नोट्स वगैरे येत असतात, इतरांच्याही चांगल्या येत असतात. तर तो अजून पाहिला नाही, पण बघेन बहुतेक आज रात्रीच किंवा उद्या, मग त्याच्यावर पाहून मी परत बोलेनच. तर त्यामुळे मी आता धर्मवीर चित्रपटातल्या कंटेंटबद्दल न बोलता अशा चित्रपटाचा राजकीय परिणाम होऊ शकतो का एवढ्यापुरता माझा आजचा मुद्दा मर्यादित करतोय. धर्मवीर एकमुळे काही फरक पडला का? तो तर येऊन आता किती रे दोन वर्ष झाली, हां, यांचं बंड झालं आणि मला वाटतं एक सहा आठ महिन्यामध्ये आला होता तो.
बावीसला झालं. त्याच्या आधीच आला होता.
बंडाच्या बंडाच्या हां
बंडाच्या आधी आला होता. एक महिना आधी आला. बंडाच्या एक महिना आधी आला होता पिक्चर.
अच्छा हां, मे महिन्यात पिक्चर आला आणि जूनमध्ये बंड झाला.
जून मध्ये झाला ना.
ओके मित्रांनो, थोडं करेक्शन आमच्या टीमने केलं तर बरोबर आहे की आधी चित्रपट आला, म्हणजे आधी त्याची एक दिघे साहेबांची आणि एकनाथ शिंदे यांची एक अशी प्रोजेक्शन त्यांनी केलं होतं. पण मला नाही वाटत की धर्मवीर एकमुळे शिंदेंचं बंड समर्थनीय होतं वगैरे वगैरे असं आलं, कारण त्यात कुठेच बाळासाहेबांच्या विषयी काहीच निगेटिव्ह नव्हतं. होतं का? नाही ना. उलट बाळासाहेबांचे पाय धुतायत आनंद दिघे वगैरे खोटी दृश्य दाखवलेली होती. बाळासाहेबांचं त्यांचं वैरच होतं आनंद दिघे यांचं कायम, आणि त्याचा सगळ्यात मोठा साक्षीदार कोण असणार? त्यांचा सगळ्यात जिवलग जो मित्र होता संघटनेबाहेरचा, तो मीच होतो. त्यांचं फ्रस्ट्रेशन कायम काय असायचं की मी शिवसेनेकरता एवढं करतो आणि बाळासाहेब माझा द्वेष का करतात, मत्सर का करतात, का मला कुठे कुठे माझ्याविरुद्ध सतीश प्रधानला भडकव, आनंद तरेला भडकव, गणेश नाईकला भडकव, त्यांना कारवाया करायला सांग, माझ्या इथल्या नगरसेवकांपैकी कोणी माझ्याविरुद्ध उभा राहिला की लगेच त्याला आधार दे, असं का करतात ते, का मला शत्रू नसताना ते निर्माण करतात? ते काय मग आनंद दिघेचं दुखणं होतं. ते मी त्याचा मीडिया बघत होतो, त्यामुळे मला माहिती आहे ना की मीडियामध्ये त्याच्याबद्दल काही बातम्या मोठ्या छापून हेडलाईन वगैरे केल्या तर बाळासाहेबांचा फोन जायचा की त्याला कशाला एवढं महत्त्व देत आहे, हे शिवसेनेचं काम आहे इथपर्यंत. म्हणजे मलंगगडाचं सुद्धा श्रेय हिरावून घेण्याचा, म्हणजे श्री मलंगगड श्री मलंगगड किंवा याचा श्रेय हिरावून घेण्याचा प्रयत्न ते करत होते, याला श्रेय मिळत होतं, त्यांना आवडत नव्हतं.
तर आणि त्याचे पुरावे आहेत, कारण हा मलंगगडाचा, श्री मलंगगडाचा विषय जो आहे हा विषय मीच पहिल्यांदा सोबतमधून त्यावेळेला मांडला होता. आणि त्यानंतर जी त्यांची त्या दिवशी वर्षीची हे झाली मलंगगडावर, तर त्याला नेहमी दहा लाख लोकं येतात, पण एवढं वातावरण आम्ही पेटवलं की जवळजवळ एकच लाख लोकं आले. आनंद दिघे गेलाच होता, म्हणजे मी तो मित्र होता म्हणून मी म्हणतो, चुकून दिघे साहेब म्हणायला पाहिजे, मला कबूल आहे. तर तुम्हाला गंमत माहिती आहे की पहिली जी जाहिरात आली मलंगगडाबद्दल त्याच्यात आनंद दिघेचा फोटो होता, तो मोठा होता थोडा, आणि बाळासाहेबांच्या वरच्या बाजूला आशीर्वादात्मक असतो सगळीकडे, तसं तो लहान होता. पण मातोश्रीवरून त्याला निरोप आला की बाळासाहेबांच्या फोटोपेक्षा तुझा फोटो मोठा असता का म्हणे. मग परत जाहिरात रिलीज झाली. अहो सरपोतदार म्हणून होते मधुकर सरपोतदार, माहिती आहे का? काही बाळासाहेबांच्या गोष्टी आल्या पाहिजेत लोकांसमोर, कारण त्यांचे संघर्ष कशा प्रकारचे होते हे लोकांना कळायला पाहिजे. मधुकर सरपोतदार एक मोठा सच्चा हां असा एक जंटलमॅन होता, सभ्य माणूस होत होता. आणि ते कामगार सेना, कामगार सेनेचे नाही पण त्यांची स्वतःची एक कामगार संघटना होती, त्याचं काम ते करत होते. तर गंमत अशी की त्यांचं इलेक्शनचं काम माझ्याकडे होतं आणि त्यांच्यावर इलेक्शनच्या निमित्ताने विधानसभेला उभे असताना मी एक अंक काढला. मी असे अंक रातोरात काढून देत असतो, तसा एक अंक काढला त्यांच्यावर एक बारा पानाचा. तर माझी चूक काय झाली की मला असं वाटलं की मधुकर सरपोतदारांची निवडणूक आहे म्हणून मी त्यांचा फोटो जवळजवळ पाऊण पान छापला मुखपृष्ठावर कलर, आणि पाव पानामध्ये बाळासाहेब इकडे आणि उद्धव इकडे बसवले. आणि मला वाटतं एक लाख वगैरे कॉपी आम्ही छापल्या होत्या. तो अंक त्याचे गठ्ठेच्या गठ्ठे ट्रकने येत होते आणि त्यांच्या ऑफिसमध्ये उतरत होते. बांद्र्यातच त्यांचं ऑफिस होतं. तो कुणीतरी मुद्दाम त्यातला एक अंक पळवला आणि बाळासाहेबांना नेऊन दिला. सरपोतदारांनी अजून तो अंक पाहिलेला होता, म्हणजे सरपोतदारांना असं वाटलं नव्हतं की याच्यामधून काही कांड होईल, कारण मी त्यांना पहिली नमुना कॉपी दाखवली होती, म्हणजे कच्ची असतानाच, की हे असंही येणार आहे, ठीक आहे म्हणाले. त्यांनी नेऊन दिली बाळासाहेबांना की बाळासाहेब बघितलं का, पाऊण पान सरपोतदारांचा फोटो आहे आणि तुमचा पावपानच आहे. ते एवढे भडकले, एवढे भडकले, एवढे भडकले, त्यांनी सरपोतदारांना फोन, हे मी सांगतोय ना, ही बॅकग्राऊंड सांगतोय बाळासाहेबांची. बाळासाहेबांच्या काही कथा लोकांसमोर आल्या तर एकनाथ शिंदे आणि आनंद दिघे आणि बाळासाहेब यांचं जे दाखवतात ते किती खोटं आहे धर्मवीरमधलं हे तुम्हाला कळेल. ह्या अशा तऱ्हेच्या शंभर घटना मी शंभर नेत्यांच्या बाबतीत सांगू शकतो. हे पु सरपोतदारांचं प्रकरण पुरं करतो मी आधी. तर बाळासाहेबांनी फोन केला सरपोतदारांना, मी तिथे सरपोतदारांकडेच होतो. त्यांनी सांगितलं तुम्ही काय माझ्यापेक्षा स्वतःला मोठे समजता का? ते काय पुस्तक काढलंय तुम्ही, आता अंक काढलाय, त्याच्यावर माझा फोटो पाव पान आणि तुमचा पाऊण पान.
सरपोतदारां एकदम स्तब्ध झाले, त्यांचा चेहरा असा कोसळला. नाही ते मला माहीत नव्हतं, ते अनिल थत्त्यांनी परस्परच ते केलं. मी पण आत्ताच बघतोय, मी आत्ताच त्यांना ऑब्जेक्शन घेतली की मला हा अंक नको आणि बाळासाहेबांचाच फोटो पाहिजे, आम्ही काय त्यांच्याच जीवावर जगणार आहोत, त्यांच्याच जीवावर निवडून येणार आहोत, तुम्ही माझा फोटो मोठा काय, आता मी त्यांनाच झापतोय. बाळासाहेबांनी फोन ठेवून दिला. मला म्हणे अनिलजी सॉरी, म्हणजे मी तुम्हाला दाखवलं होतं, तुम्ही हिरो आहात, बाळासाहेब आशीर्वाद देत आहेत प्रपोर्शनेटली. त्यामुळे एक लाख कॉपी तुम्ही हे इथून घेऊन जा आणि कापून टाका. म्हणजे आहे अशी व्यवस्था आहे कापून टाकायची. अनेक वर्तमानपत्र आपला खप दाखवतात तीन लाख, ह्याला फसवण्याकरता तीन लाख कॉपी छापतात आणि त्यातल्या अडीच लाख कॉपी कट करायला जातात आणि त्याचा कचरा होऊन त्या परत लगदा बनवायला जातात. तर म्हणतं तिथे आहे माझी ओळख, हे सगळ्या एक लाख कॉपी, आम्ही एक लाख कॉपी कापल्या, तुकडे केले आणि फेकून दिले आणि परत बाळासाहेबांचा पाऊण पान फुटून पावपान सरपोतदार असा अंक काढला. पुरावा आहे त्यांच्या लेकाकडे, मुलाकडे, मुलीकडे असतील ते, सुने सून आहे त्यांची कर्तबगार, तिच्याकडे पण असतील. अहो त्या सरपोतदारांच्या डोक्यामध्ये काय सांगू तुम्हाला एक एक कथा बाळासाहेबांच्या. खरंच शिवसैनिक पण अस्वस्थ होतील, पण म्हणतील अनिल खोटं नाही बोलत आहे, मी नाही खोटं बोलत आहे, बाळासाहेबांच्या विरुद्ध बोलतोय असं वाटेल तुम्हाला, पण जे घडलं ते घडलं ते घडलं. ही बॅकग्राऊंड तुम्हाला समजली पाहिजे की बाळासाहेबांकडून खुद्द शिवसेनेचं खच्चीकरण नेत्यांचं कसं होत होतं याचे पुरावे ते मी आज या निमित्ताने सांगतोय. अहो मधुकर सरपोतदारांच्याच डोक्यावर टाईपरायटर मारला युनियनच्या भांडणामध्ये आणि ते इतके घन गंभीर जखमी झाले की मरतील की काय, हॉस्पिटलमध्ये होते. मला वाटतं मी त्यांना भेटायला गेलो होतो त्यावेळेला सात आठ दिवस झाले होते, कारण सुरुवातीला I C यूमध्येच होते ते. बाहेर आल्यावर मी भेटायला गेलो तर मी कसे आहात काय आहात वगैरे विचारलं, पण मधल्या काळात माझी त्यांची जरा थोडी जवळीक झाली होती, मी जाऊन गप्पा मारायचो त्यांच्याशी. तर मी म्हणजे असं काय न वाटण्याचं कारण नसल्यामुळे मी त्यांना म्हटलं की बाळासाहेब येऊन गेले असतील ना. त्यांच्या डोळ्यातून पाणी आलं. ते म्हणाले शिवसैनिक आले, शिवसेनेचे नेते आले, सगळे आले, पण मला बघायला बाळासाहेब नाही आले. एवढा मी गंभीर जखमी झालो आहे, माझ्या जीवावर बेतलं होतं, पण बाळासाहेब इथे कोपऱ्यावर राहतात आणि हे हॉस्पिटल फक्त पाच मिनिटावर आहे, पण नाही आले मला बघायला. मला फार वाईट वाटलं. म्हटलं का असं झालं असेल? काय म्हणे त्यांचे पूर्वग्रह असतात, ते असं दाखवून देतात, मला काही तुझी पर्वा नाही, मला काही मला तुझ्याबद्दल आस्था नाही, हे दाखवण्याचा हा मार्ग आहे. म्हटलं उद्धव आला होता का? ना, उद्धव आला होता, पण शेवटी बाळासाहेब आमचा बाप आहे, त्यांनी येऊन आमची चौकशी करायला पाहिजे होती.
ठीक आहे, अशा तऱ्हेचे कितीतरी घटना आहेत, पण आजच सगळ्या सांगत नाही, कारण आता ऑलरेडी नऊ मिनटं झालेली आहेत. आपण इकडे येऊया आपल्या मूळ विषयावर, आणि तो म्हणजे अशा चित्रपटाचा परिणाम होतो का, हा आपला विषय विषय. मी गेलो भरकटत तिकडे, पण या गोष्टी काही तर ती पहिली गोष्ट अशी की ती घटना सगळी घडून गेली होती आणि त्यानंतर हा चित्रपट आला, पण त्याच्यात कुठे बाळासाहेब आणि यांचं मतभेद झाले असं दाखवलंच नव्हतं ना, आणि उद्धवची पण दाखवले नव्हते. किंबहुना त्या पिक्चरला उद्धव आला नाही का उठून गेला, त्याचं कारण असं होतं की राजला दीड मिनटं दाखवलं आणि त्याला पन्नास सेकंद दाखवलं. याच्याकरता उद्धव उठून गेला की मी पन्नास सेकंद, आणि अर्थात आठ सेकंद मला दाखवलं म्हणून मी अकांड तांडव केलं होतं, पण उद्धव आणि राजमध्ये राजला थोडंसं झुकतं माप दिल्याबरोबर उद्धव उठून गेला. हे भयंकर ठाकरे कुटुंब असं अहंकारी आहे, त्यांना नाही सहन होत. तर राजकीय परिणाम होतो का? तर नाही होत. अहो तुम्ही सांगा, जी माणसं हजारो कोटी रुपये खर्च करतात इलेक्शनवर, नाही का, पक्षातर्फे तर करतात ना, कारण कोण नाही करत, ठाकरे करतात, पवार करतात, एकनाथ शिंदे करतात, तुमचे काँग्रेसवाले करतात, करतात ना हजारो कोटी. अहो पंधरा पंधरा वीस वीस हजार कोटीची तर यांची मीडिया, पस्तीस हजार कोटी होतं मोदींचं बजेट गेल्या वेळेला, यावेळेला म्हणे जरा काहीतरी पंचेचाळीस कोटीवरच थांबले, पंचेचाळीस हजार कोटीवर थांबले ते. ही माणसं वर्तमानपत्र काढतात, विलासराव देशमुखांनी काढलं, नारायण राणेंनी काढलं, शरद पवारांचं पण होतं, सगळ्या नेत्यांची आहेत, अशोक चव्हाणचं होतं, ते तर त्यांनी मला सांगितलं तू चालव, म्हटलं मी नाही नांदेड बिंदेडला येणार, इथून तुला काय हे करायचं. बहुतेक नेत्यांची वर्तमानपत्र आहेत आणि त्याचा वार्षिक तोटा कुठल्याही, म्हणजे एक सकाळ जर सोडला पवार कुटुंबाचा तर सगळे तोट्यातच आहे तो. सकाळला पण आहे, पण तो वेगळ्या कारणांनी आहे तोटा, ह्याच्यामुळे नाही आहे, सकाळमुळे नाही, सकाळ लिडिंग आहे. पण जो माणूस वर्तमानपत्र काढून वर्षाला पन्नास ते शंभर कोटी त्याच्यात घालतो त्याला एक पिक्चर आपल्यावर नाही का काढता येणार चांगले दर्जेदार. तर जब्बार पटेल वगैरे पवारांचे मित्र आहेत, पवारांवर चित्रपट होऊ शकतो. खरं म्हणजे पवारांवर चित्रपट पूर्ण आला नाही हेच आश्चर्य आहे. तोच खरं यायला पाहिजे होता निवडणुकीच्या आधी, नंतर कुठेतरी आधीच यायला पाहिजे होता. एक या तुमच्या पटोलेवर काय पिक्चर काढता येणार नाही, डॉक्युमेंटरी पण काढणं अवघड आहे. <laughs> पण उद्धववर काढू शकतात, उद्धववर पिक्चर निघू शकतो. भुजबळांनी पिक्चर काढला होता माहिती आहे तुम्हाला? मला काय आठवतं माहिती आहे, ते म्हणत असताना पण मी त्यांच्याबरोबर होतो आणि प्रीमियरला पण त्यांनी मला कौतुकाने बोलवतो, मित्र होते ते. खूप लोकांनी असं केलेलं आहे, पण वर्तमानपत्र काढल्यामुळे परिणाम होतो असं त्यांना वाटतं, पिक्चरमुळे होत नाही असं वाटतं. धर्मवीर दोनमुळे राजकारणावर, आगामी निवडणुकीवर काही परिणाम होईल असं मला वाटत नाही. याच्या उलट असं आहे की आज महायुतीच्या ज्या जाहिराती येत आहेत टी व्हीवर इकडे तिकडे अत्यंत प्रभावी आहेत.
नेमक्या कोणी केल्या आहेत मला माहिती नाही, पण मला असं कोणीतरी सांगितलं की विजू माने नावाचा एक अत्यंत क्रिएटिव्ह असा सर्जनशील प्रतिभावंत असा एक निर्माता दिग्दर्शक आहे, त्यांनी त्या सरकारी जाहिराती केलेल्या आहेत, खूपच सुंदर केल्यात. मग तो आहे की नाही माहिती नाही, पण तो असेल तर हॅट्स ऑफ टू हिम. आणि ती प्रत्येक जाहिरात पाहिल्यानंतर तुम्हाला दहा पिक्चर वाळून टाकायला हो तुम्ही शिंदेच्या बाजूने. हृदयाला भिडणाऱ्या जाहिराती आहेत. सामान्य माणसाच्या मनामध्ये अरे खरंच हे सरकार असं आहे, खरंच हे सरकार माझ्या बाजूने आहे. आणि आता शिंद्यांना काही त्यांचं भांडण, त्यांचं बंड हा विषय नाही आहे, त्या बंडाचं समर्थनही करायचं नाही आहे, नाही ना. बंड हा जुना विषय झाला यार, झाली त्याला दोन वर्ष, ते दोन वर्ष मुख्यमंत्री आहेत. आता या दोन वर्षात मुख्यमंत्री म्हणून त्यांनी एवढ्या गोष्टी केल्या आहेत, अभिमानाने सांगता येतील अशा शंभर गोष्टी केलेल्या आहेत. त्याच्यावर चित्रपट निघाला असता की कसं ते लोकांमध्ये जात आहेत, काय करतायत, लोकांना भेटतायत, लोकांच्या समस्या, त्याच्यातल्या कथा, तर तरी ते चाललं असतं. हां, मग लोक म्हणाले असते ही सरकारी डॉक्युमेंटरी झाली, पण तरी प्रभाव पडला असता त्याचा. आणि माझं म्हणणं आता टी व्हीवाल्यांवर, टी व्हीवर ज्या मुलाखती येत आहेत ना जाहिराती सरकारच्या, त्यानंतर सरकारला पॉझिटिव्ह बोलायची गरज नाही, त्यांना आता विरोधकांवर निगेटिव्ह बोलण्याची गरज आहे. ते एकनाथ शिंदे करतायत, फडणवीस पण करतायत, पण एकनाथ शिंदे ज्या जबरदस्त पद्धतीने करतायत तेवढं फडणवीस नाही, कारण त्यांचं डिमोरलायझेशन अमित शहांनी निम्म केलं आहे, निम्म मीडियाने केलं आहे, आणि काय उरलं सुरलं असेल ते मनोज जरांगेसारख्या लोकांनी केलं आहे. त्यामुळे फडणवीस डिमोरलाइज आहेत सध्या, खरंच आहे. ते आव आणून आवेश आणून बोलतात, पण चेहरा पडलेला असतो त्यांचा, पण तो वेगळा विषय आहे. पण चित्रपट धर्मवीर दोनमुळे काही फरक पडेल राजकारणात असं नाही, फरक पडणार आहे तो शिंदेच्या स्वतःच्या कर्तृत्वावर पडणार आहे. मॅन ऑफ the masses आहेत ते, लोकांमध्ये मिसळलेले आहेत, लोकांमध्ये गुंतलेले आहेत, त्यांचा जीव गुंतला आहे, त्यांचा जीव सत्तेपेक्षा लोकांमध्ये गुंतला आहे. मी असं विधान करेन, मित्र आहे म्हणून नाही, पण खरंच ते ज्या पद्धतीने वागतायत ते सगळं त्यांना विजयाकडे घेऊन जाणार आहे. ॲक्च्युली बी जे पी, एक मला तर भीती कधी कधी अशी वाटते की शिंदेच्या काय यायच्या त्या येतील, त्या अजितदादाच्या पण काय येतील, आणि बी जे पीच ऐंशीचा आकडा गाठायला जर कमी पडलं तर या दोघांच्या सीट येऊन सुद्धा सरकार येणार नाही. जर काँग्रेसपेक्षाही बी जे पीला सीट कमी पडल्या तर फार मोठा दारुण पराभव असेल होतो, फडणवीसांचा असेल. आणि फडणवीसांचा पराभव व्हावा याच्याकरता काही लोक प्रयत्न करू शकतात, त्यांच्याच पक्षातले करतात ना. अहो जे बावनकुळे अध्यक्ष आहेत त्यांना तिकीट नाही दिलं तर गेल्या वेळा बारा जागा पाडल्या त्यांनी विधानसभेच्या. ही तर नियत आहे यांची. आताही बघा ना, त्यांचेच लोक धमकी देतात, मला द्या तिकीट नाही तर मी पाडीन, नाही तर मी अपक्ष उभा राहीन. बी जे पीमध्ये हे एक नवीन आहे, what ever it is. पण धर्मवीर दोनमुळे राजकीय परिणाम होईल का या प्रश्नाचं उत्तर अजिबात होणार नाही. पण मग परिणाम कशाचा होईल? खरोखरच टी व्हीवर ज्या जाहिराती येत आहेत सरकारच्या त्याचा होईल. आणि काय म्हणतात त्याला, देवा भाऊ देवा भाऊ, अजितदादा अजितदादा, तुम्ही किती करा, लोकांना हे माहिती आहे की हे हा भाऊ म्हणजे एकनाथ शिंदे आहे आणि त्या भावालाच लोक मतं देणार आहेत. आणि तो भाऊ केवळ महिलांचा आहे असं नाही, बहिणींचाच आहे असं नाही, तो सगळ्यांचा आहे. ह्या सगळ्या कल्पना एवढ्या राबवणं, या सगळ्या कल्पना मांडणं हे फडणवीस करू शकले असते ना. मग साधा प्रश्न आहे, ज्या गोष्टी आज शिंदे मुख्यमंत्री असताना होत आहेत त्याच गोष्टी फडणवीस पाच वर्ष स्टॅबल मुख्यमंत्री असताना त्यांनी का केल्या नाही? का केल्या नाही? शिंदेचं सरकार असताना ज्या गोष्टी होऊ शकतायत ते फडणवीसांचं पाच वर्ष सरकार असताना का केलं नाही? याच्यातच त्या प्रश्नाचं उत्तर आहे की शिंदे फडणवीसांपेक्षा का सरस आहेत, का ते लोकप्रिय आहेत आणि का त्यांच्या जीवावर निवडणुका लढवा, त्यांच्या नावावर लढवा, त्यांच्या नेतृत्वाखाली लढवा असं मी म्हणतो. याचं कारण पाच वर्षाची फडणवीसांची कारकीर्द आणि दोन वर्षांची शिंदेची कारकीर्द याच्यामध्ये उजवी ठरते, सरस ठरते, बळकट ठरते, लोकप्रिय ठरते ती शिंदेची दोन वर्षाची कार्यकर्ता. जे आता फडणवीस बाजूला राहून देवाभाऊ देवाभाऊ म्हणून पोस्टर लावून घेतात, देवाभाऊ चौदा ते एकोणीस तुम्ही होतात त्यावेळेला का नाही का नाही त्यावेळेला तुम्हाला लाडकी बहीण सुचली, ती तर मध्य प्रदेशात होती. आत्ता तुम्ही सगळं करताय याचं कारण तुम्हाला शिंदे मुक्त हस्ताने आणि मनसोक्तपणाने असं सांगतायत की आपण लोकांकरता करूया, आता आपल्याला आपल्याकरता नको करूया, लोकांकरता करूया तर लोक आपल्याला मतं देतील. आपण आपल्याकरता केलं, त्या बावनकुळेला एक भूखंड दिला काय बदनामीचा कहर झाला, पण बावनकुळेने आवरायला पाहिजे होतं स्वतःला. अरे निवडणुकीच्या तोंडावर तुम्ही भूखंड कसले घेता यार, हां एवढी घाई कसली तुम्हाला? त्या भूखंडात तो गेला ना खडसे बाराच्या भावात कायमचा, तोही गेला परत, तोही बघा ना कसा इकडे तिकडे इकडे तिकडे करतोय बिचारा. वटवाघूळ झालं त्याचं प्राणीपण आणि पक्षीपण. तुम्हाला वटवाघूळ व्हायचं आहे का बावनकुळे? असं काय करता? तुम्हाला सरकार येणार येणार किती वेळा म्हणता आमचं सरकार तर येणारच येणारच, येणारच तर मग घ्या ना निवडणुकीनंतर ना, घ्या भूखंड घ्या, लोखंड घ्या, श्रीखंड घ्या. अहो शरद पवार या श्रीखंड भूखंड प्रकरणातच बदनाम होऊन सत्ता गेली ना त्यांची, मग तुम्ही तेच का करतायत? गमत अशी ना की भाजपवाल्यांच्या ज्या चुकांमुळे सत्ता गेली किंवा धोक्यात गेली त्याच चुका ते परत करतात. परत जी वागणूक उद्धव ठाकरेंना दिली, जो अविश्वास निर्माण केला, ज्याच्यामुळे युती तुटली, मुख्यमंत्री बदल, परत एकदा उद्धव ठाकरेच करण्याचं कारस्थान शिंदेच्या बाबतीत चालू आहे की त्यांना मुख्यमंत्री कसं होऊ द्यायचं नाही, मग त्यांच्या जागा पाडायच्या का त्यांना ऐनवेळेला कोंडीत पकडायचं, काय करायचं? उद्धव ठाकरे यांच्या प्रकरणात तुम्ही वाट लावून घेतलीत, आता शिंदेच्या प्रकरणातही तुम्ही जर त्यांचं मुख्यमंत्रीपद जाहीर नाही केलं, इतिहासाची पुनरावृत्ती होईल. आणि लक्षात ठेवा, पुढलं समीकरण भाजपला वगळून आणि काँग्रेसला वगळून सुद्धा होऊ शकेल. आज मी त्या विषयावर जास्त बोलत नाही, पण राजकीय चित्रपट आणि शिंदे साहेबांची पण अशी अपेक्षा नाही आहे की बाबा चित्रपटामुळे काही वातावरण बदलून निवडणुकीला तो चित्रपट तयार होणारच होता, झालाच आहे. आणि चित्रपट पाहिल्यानंतर मी सांगेन की त्याच्यामध्ये किती सच्चाई आहे. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.